राम राम.
राम राम.
नमस्कार शेतकरी बांधवांनो.
नमस्कार.
Nexus Revolution मध्ये आपलं सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आम्ही लोणगाव येथे आलेलो आहे आणि <clears throat> Nexus Revolution ची जी किट आहे खरान सराच्या माध्यमातून दिलेली आहे. आपण त्या शेतकऱ्याचं नाव आणि गाव विचारून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि गाव सांगा.
उत्तम रामचंद्र खांडेभराड.
खांडेभराड.
मुक्काम पोस्ट लोणगाव.
अच्छा, बरं. हे Nexus Revolution चं जे किट आहे मक्का या पिकास किती एकरला वापरलेलं आहे आपण?
ही 2 एकर आहे.
2 एकरला वापरलं.
हो.
किती ड्रिचिंग आणि किती फवारण्या झाल्या?
एकदाच ड्रिचिंग झाली आणि एकदाच फवारणी झाली. माझ्या पूर्ण स्टेटमेंट काही करता नाही आली, पण तरी त्याच्यामध्ये भरपूर भरपूर गुण दिसला.
अच्छा, एक ड्रिचिंग आणि एकच फवारणी झाली.
फवारणी झाली, हा.
तरी तुम्हाला समाधानकारक चांगला रिझल्ट मिळाला.
चांगला रिझल्ट मिळाला.
2 डोस होते तर तुम्ही 2 डोस वापरलेले नाही?
नाही.
एका डोसमध्ये आलेला रिझल्ट आहे.
हा.
रिझल्टबद्दल काय सांगशाल, तुम्हाला काय रिझल्ट आला?
पानाची जाडी, धांड मजबूत, जाड, हा कलर.
अच्छा.
हा.
आता इकडे घ्या जेने सर, हे मग हां काका थोडं इकडे.
पलीकडून
आपण शेतकरी बांधव बघू शकता, हे पान दाखा, पानाची रुंदी, बोट लावा त्याला, किती बोट झालेलं आहे पान. नाही नाही, जवळ असं लावा ना. हां, किती बोटं बसते जवळपास? 6 बोटं.
6 बोटं.
6 बोटाची रुंदी आहे पानाची.
रुंदी आहे पानाची.
आणि मकाचं जे हे ताट ते किती जाड झालेलं आहे?
ही तिची पोषण शक्ती.
ऊसाच्या जाडी इतकं जाड झालेलं आहे.
ऊसाच्या जाडी हो हो.
बरोबर आहे. आणि कणीस पण चांगल्या प्रकारे भरतं. किती दिवस झाली मका लावून?
हे मक्काला आता 2-2.5 महिने होत असतील जवळपास.
2-2.5 महिने झाले.
हा.
आणि आपले प्रोडक्ट वापरून किती दिवस झाले?
हे 4 हप्ते झाले असतील ना ते ड्रिचिंग करून आणि ते औषधाचं जे
एका महिन्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस वापरलं त्यावेळेस मकाची हाईट किती होती?
हा. थोडी होती. थोडी म्हणजे कमकुवत होती.
थोडी म्हणजे तरी गुडघे एवढली.
हा.
म्हणजे 2 ते 2.5 फूट साधारण.
सर, हा, सरासरी.
एका महिन्यामध्ये शेतकरी बांधव आपण बघू शकता मकाला कसा रिझल्ट आलेला आहे. आणि इतर जे शेतकरी आलेले, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला तर त्याचा रिझल्टच दाखवू लागला ना.
अच्छा.
आहेच.
आपण पण शिमला मिरचीला वापरलेलं आहे वाटतं.
हो.
चालेल, आपण तुमचं शिमला मिरचीचं प्लॉटची शूटिंग घेणार आहे. पण हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहे?
समाधानी.
इतर शेतकऱ्याला काय संदेश देणार?
त्यांनी सुद्धा याचं ते विषारी औषध न वापर जर वापर केला तर जमीन भुसभुशीत, माल परिपक्व, शरीर परिपक्व.
साऱ्यात साऱ्यात महत्त्वाचं ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे.
हा.
आणि साऱ्यात महत्त्वाचं का शेतकऱ्याचा खर्च कमी होतो.
खर्च कमी.